या बाजूला तुम्ही.
भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार श्री राणा जगजितसिंह पाटील साहेब आज आपल्यासोबत या पत्रकार परिषदेत उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण रिपीट करा. आमदार राणादादांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्यासोबत संवाद करावा.
असं असं.
चालू आहे, चालू आहे.
नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की धाराशिव शहरामध्ये नगरोत्थान या शासकीय योजनेच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देण्यासाठी आपण प्रयत्न करत होतो. मी तुळजापूरचा लोकप्रतिनिधी असल्यामुळे स्वाभाविकच आहे की धाराशिव शहराच्या बाबतीमध्ये मी पुढाकार का घेतोय किंवा त्या बाबतीमध्ये जास्त आम्ही सर्वजण मिळून निधी आणण्यासाठी का प्रयत्न करतोय हा विषय पुढे येणं स्वाभाविक होतं. साधारण 2023 मध्ये जेव्हा तुळजापूर आणि नळदुर्गला नगरोत्थानचा निधी मिळाला तेव्हा मी ठरवलं होतं की धाराशिवसाठी, आपल्या जिल्ह्याच्या शहरासाठी आपण खास बाब म्हणून निधी उपलब्ध करून घ्यायचा. त्या अनुषंगाने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब जे तेव्हा उपमुख्यमंत्री होते त्यांना हा विषय आवर्जून आम्ही सांगितला की धाराशिव जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि इथे वेगवेगळे कामं चालू असल्याने खास करून जे आपल्या अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टमचं आहे त्यामुळे रस्त्याची परिस्थिती भयानक झालेली आहे आणि प्रमुख रस्ते तातडीने घेणं गरजेचं आहे. हे ऐकून घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की बिलकुल या बाबतीत आपण पुढे जाऊ. त्या अनुषंगाने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना त्यांनी हा विषय आवर्जून सांगितला आणि खास बाब म्हणून आपल्याला 23 फेब्रुवारी 2024 रोजी शासन निर्णयाच्या माध्यमातून धाराशिव शहरासाठी निधी उपलब्ध करून दिला होता, साधारण 117 कोटी. या 117 कोटीमध्ये अंदाजे 26 किलोमीटर, मग काही ठिकाणी 9 मीटरचे, काही ठिकाणी 12 मीटरचे रस्ते आणि नाली, आपले जे प्रमुख रस्ते आहेत हे सगळे घेण्यात आले होते. हा शासन निर्णय तुम्ही आधी बघितलेला आहे. दरम्यानच्या काळामध्ये वेगवेगळ्या कारणांमुळे या विषयाला वेळ लागत गेला.
आणि आता आपल्याला आणि आपल्या माध्यमातून धाराशिवकरांना सांगताना मोठा आनंद होतोय की या विषयाची जी वर्क ऑर्डर आहे, कार्यारंभ आदेश आहे, तो आता देण्यात आलेला आहे. 117 कोटीलाच म्हणजे 2023-24चा जो काही दर होता त्या दराच्या अनुषंगानेच टेंडर जे ते फायनल करण्यात आलेलं आहे. आणि जे काही टेंडर जास्त भरलं होतं वगैरे, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी एक भूमिका घेतली होती की युडीमध्ये, नगर विकासमध्ये जिथे कुठे टेंडर एस्टिमेट किमतीच्या वर असेल तिथे एस्टिमेट किमतीच्या वर आपण मान्यता द्यायची नाही, हे स्पष्टपणे देवेंद्रजींनी भूमिका घेतली होती आणि तीच भूमिका कायम ठेवत आता निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. 117 कोटीने हे काम जे आहे ते जे कोण लोएस्ट होतं त्यांना देण्यात आलं. आणि महत्वाचं म्हणजे काही लोकांचं म्हणणं होतं की रिटेंडर करा, आत्ताच्या ह्याने करा. आत्ताच्या ह्याने जर करायला गेलो असतो आपण तर 50-50 कोटीपेक्षा जास्त लागले असते. त्यामुळे एक्झॅक्ट किती पैसे आपले वाचले याच्या बाबतीमध्ये अधिकृत व्हाईट पेपर जो आहे तो निश्चितपणे निघेल, तुमच्यापर्यंत येईल नक्की. पण मोठी रक्कम आपल्या सरकारची, शहरवासियांची आणि पर्यायाने जनतेची वाचलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काम जे आहे ते तातडीने आता हाती घेता येईल. साधारण 26 किलोमीटर म्हणत असताना आपल्याला कल्पना असेल की रस्त्यांची यादी जी आहे ती जवळजवळ 59 रस्ते आहेत. 59 रस्ते, 26 किलोमीटर आणि 117 कोटी रुपये. तर हे खूप दिवस प्रलंबित राहिलेला विषय जो आहे तो मार्गी लावल्याबद्दल आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले मुख्यमंत्री महोदय, त्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. एकनाथरावजी शिंदे साहेब जे आपले उपमुख्यमंत्री आहेत, या खात्याचे मंत्री आहेत, त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि निधी उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमध्ये ज्यांनी आपल्याला नेहमीच सहकार्य केले अशा अजितदादा पवार साहेबांचे देखील, आपले दुसरे उपमुख्यमंत्री महोदय, त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. आपले पालकमंत्री प्रतापराव सरनाईक साहेब आणि संपर्क मंत्री जयकुमारजी गोरे साहेब ज्यांनी या प्रक्रियेत आपल्याला मदत केली त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. लवकरात लवकर काम सुरू व्हावं, दर्जेदार काम व्हावं आणि आपल्या अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टमचं काम जिथलं पूर्ण झालंय, जिथे पाईपलाईनचं काम पूर्ण झालंय अशा ठिकाणी प्राधान्याने रस्ते तातडीने घेणं असं अपेक्षित आहे. त्याचं योग्य नियोजन करून लवकरात लवकर काम सुरू होईल याच्याकडे आमचं देखील बारीक लक्ष राहील. आपले काही प्रश्न असतील तर आपण जरूर विचारावे.
दादा, 23-24च्या एस्टिमेट तुम्हाला काम होईल, परंतु काम मग दर्जेदार होईल का? कारण आता भाव वाढले सगळ्याचे भाव.
दर्जेदार करून घेण्याची जबाबदारी तुमची आणि माझी आहे ना, बिलकुल करून घेणार.
कसं होईल का ते? कारण किमती वाढल्या त्या सगळ्या, तर काम दर्जेदार कसं होईल दादा?
नाही, मी काय सांगतोय, तुमची माझी जबाबदारी आहे आणि शेवटी ते काम व्यवस्थित केलंच जाईल. त्याच्यात काय?
निधीचा विषय नाही आहे. 59 59 रस्ते आहेत, 59 रस्ते तुमच्याकडे यादी आहे.
GRच आहे तो.
हो, परंतु त्याच्यामध्ये काम वाटपचं काम होतं, एकाला दिलं गेलंय का आणि कोणाला?
नाही नाही, सगळं एक टेंडर आहे.
हा, एकाच व्यक्ती.
59 कामं एका व्यक्तीला आहेत. बिलकुल बिलकुल.
हा, मग तर तिथं
आणि तुमच्या माहितीसाठी तुम्ही आता धाराशिवमध्ये जास्त असता, परंतु तुम्ही जर तुळजापूरला गेला, नळदुर्गला गेला तर तिथे रस्ते कशा प्रकारे झालेले आहेत हे आपण कृपया जाऊन बघा, तिथल्या नागरिकांना विचारा. तोच दर्जा इथे देखील मेंटेन केला जाईल. दर्जाच्या बाबतीत कुठे अडचण येणार नाही. काय म्हटलं?
शासकीय इंजिनिअरिंग कॉलेजसमोर तो रस्ता बनत आहे, तयार होत आहे.
हा,
तिथं आता खडडी अशी
तो नगरोत्थानचा रस्ता नाहीये, तो नॅशनल हायवे आहे. त्या बाबतीत आपण वेगळं बोलू. नाही नाही, त्याविषयी आपण परत बोलू ना. आत्ताच आज जी प्रेस जी आहे ती नगरोत्थानची आहे, ती झाल्यानंतर आपण त्याविषयी बोलू, त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना बोलू.
10%
नाही, त्यातले जे काही ते झारीतले शुक्राचार्य वगैरे आहेत, त्यांचा पर्दाफाश योग्य लोक योग्य वेळी करतील, त्याबद्दल आता नाही बोलायचं. नाही नाही, त्याच्यात पडायचं नाही. आनंदाची बातमी काय आहे की आपल्या धाराशिव शहरातले रस्ते दर्जेदार आणि चांगले होणार आहेत. दुसरी आनंदाची बातमी आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आपला निधी जो आहे तो वाचवण्यामध्ये आपल्याला यश मिळाले.
असणार आहे
काय म्हटलं? हो, ते GR तुम्हाला देतो, त्यात लिहिलेलं आहे. काय म्हटलं?
10% कामं पूर्ण झाली होती. त्यानंतर पुन्हा 340 झाला, 17 झालं आणि यावर आणि.
नाही, विरोधकांनी त्यांचं म्हणणं लेखी द्यावं आणि संबंधित प्रशासन त्यांना लेखी उत्तर देईल. उगा हवेत काही म्हणजे गोळ्या मारण्यात काही पॉईंट नाही. आणि विरोधक काय लायकीचे तुम्हाला माहिती आहे, मग कशाला त्यांच्याकडे जाता?
विरोधकांनी मागणी केली होती,
बरं, नार्कोटिक्सची त्यांना बरीच माहिती दिसते, त्यांच्याशी एकदा 1 to 1 करू आपण. तुम्ही या. मी धाराशिव जिल्ह्यामध्ये लक्ष देतो. भगवा आहेच ना तुळजापूरमध्ये, त्यांच्या दृष्टीची अडचण आहे. भगवा आहे तुळजापूरमध्ये, नेहमीच होता आणि नेहमी राहणार. कार्यालय आदेश दिला, उद्या सुरू करता येतील. तुमच्या हस्ते नारळ फोडायचं का? आपलं ठरलंय असं की मुख्यमंत्री महोदयांनी यावं. अधिकृत कामाची सुरुवात जी आहे ती मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये करण्याचं ठरलंय. मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यालयात या बाबतीमध्ये चर्चा झाली होती. तेव्हा मुख्यमंत्री महोदयही होते, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयही होते, पालकमंत्री आणि संपर्क मंत्री देखील होते.
नळदुर्ग, तुळजापूर आणि मध्ये नगरोत्थानची सुरुवात होते, बाकीच्या तालुक्यामध्ये तुळजापूर आणि धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये नगरोत्थानचं काम चालू
काय म्हटलं? अरे त्याच्या व्यतिरिक्त उमरगा लोहाऱ्यातही झालंय, भूमपरांड्यातही झालंय, कदाचित वाशीतही झालं असेल. आणि आपलं कसं आहे, एक एक करून सगळीकडे घेतो ना आपण. धाराशिव झाल्यानंतर तर पुढच्या टप्प्यात आपण कळंब घेणार आहोत, वाशी राहिलं असेल तर वाशी घेणार आहोत, काही अडचण नाही.
या कामामध्ये राजकारण झालं आणि नागरिकांना हे झालं. त्यामुळे काय राजकारण झालं नेमकं?
नाही, मला राजकारणात ह्याच्यात जायचं नाहीये. माझा हेतू काय होता की आपल्या धाराशिव शहराला रस्ते व्यवस्थित मिळावे आणि ते करत असताना काही चुकीचं घडू नये, त्यामुळे मुद्दाम काळजीपूर्वक आपण हे केलंय. एकीकडे निधी वाचलाय, महत्वाचं म्हणजे काम आता तातडीने सुरू होईल. आता इलेक्शन काही दिवसानंतर आहे, सर्व गोष्टी जर अडकल्या असत्या तर एकतर किंमत खूप वाढली असती आणि तेवढे पैसे देणं अडचणीचं ठरलं असतं, ते वेळ लागला असता.
असा विषय आहे, महायुतीच्या अंतर्गत वादामुळं नेमकी वस्तुस्थिती आता
महायुतीचं कसलं या मी सांगितलं ना, मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, पालकमंत्री महोदय आणि संपर्क मंत्री महोदय हे सगळे असताना या बाबतीमध्ये मुख्यमंत्री कार्यालयामध्ये चर्चा झाली आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून यायचं त्या दिवशी मला मान्य केलं होतं. आता फक्त वेळ कशी घेता येईल ते बघतो, लवकरात लवकरची. अधिकृत जे उद्घाटन आहे ते त्यांच्या उपस्थितीत करायचं आहे आपल्याला, आणि गरज पडली, थोडा वेळ लागत असेल तर कदाचित काम लगेच सुरूही होईल.
दुसरा एक विषय आहे
एक मिनिट, हा विषय संपू मग बाकीचे घेऊ.
दादा, तो 26 कोटी
काय म्हटलं?
26 कोटी त्याच्यात हा मुख्य रस्ता जो जिल्हा
हो, नाही, तो आपल्या वेगळ्या योजनेत आहे ना.
नाही, आहे ते शहरातच आहे तो आणि त्याचा पण लवकरात
हो हो,
तो होणार आहे लवकर.
नाही, तो वेगळ्या योजनेत आहे, तो घेण्याच्या बद्दल ठरलंय. संबंधित चीफ इंजिनियर आहेत खंडे नावाचे, त्यांना मी परवा दिवशीच बोललो, ते इथे स्वतः येतो म्हटले, सध्या ते सोलापूरला आहेत, ते येऊन पूर्ण नियोजन करून देतो म्हटले.
शाळा कॉलेज शहरातल्या.
आहे, मला कल्पना आहे, त्याच्यात अडचण जी आहे ती थोडी वेगळी झालेली आहे. रुंदी किती ठेवायची, रुंदीच्या बाबतीत, अतिक्रमणाच्या बाबतीत काही विषय आहे, कोर्टाच्या काही ऑर्डर आहेत, सीओ, संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि बाकी अधिकारी एकत्र दोनदा बसवलेत आपण. आता मी चीफ इंजिनियरना सूचना दिल्या होत्या की त्यांनी स्वतः यावं म्हणून. सोमवारी परत आढावा घेईन मी त्याचा.
या निमित्तानं महायुती प्रचाराचा नारळ त्यांचा संपूर्ण राहिला.
निश्चितपणे ना, आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी जेव्हा तिन्ही आपले प्रमुख येत आहेत राज्याचे, तेव्हा स्वाभाविकच आहे महायुतीचा तो प्रचाराचा एका अर्थाने नारळच आहे.
तर आता कृषी मंत्री दत्ता असं म्हणते की आमच्याकडे
सगळ्यांकडे आहेत, पण निर्णय जो घ्यायचा आहे तो नेते घेतील ना. नाही, प्रत्येक आता तुम्ही एखाद्या पेपरमध्ये काम करताय, एखादा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे, सगळ्यांनाच वाटतं ना तो मोठा इंटरव्ह्यू आहे, मीच घ्यायला हवा. शेवटी तुमचं कोण प्रमुख आहे ते सांगेल, तिघांपैकी नाही ह्यांनी जाऊन इंटरव्ह्यू घ्यायचा, तशातला तो प्रकार आहे. आमचे प्रमुख सांगतील आम्हाला.
निवडणुका लागणार आहेत, त्यावेळेस हे कामे घोषणा झालेली आहे. हे कामे कधीपर्यंत पूर्ण होणार आहेत? आचारसंहिताही लागणार.
हा चांगला प्रश्न आहे. 18 महिन्याची मुदत आहे कामांना, या कामांना 18 महिन्याची मुदत आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे आपण लवकरात लवकर सुरू करू. अधिकृत सुरू करायला जर वेळ लागत असेल तर मग काम सुरू होईल आणि नंतर कार्यक्रम होईल.
तुळजापूर, नळदुर्ग आणि धाराशिव केली आहे का? नळदुर्ग आणि तुळजापूरची कामं पूर्ण होण्याची मागणी आहे. नेमकं धाराशिव तेच म्हणून
मी सांगितल्याप्रमाणे योग्य लोक योग्य माहिती योग्य वेळेस आपल्याला देतील. आज मला आनंद कशाचा आहे? आनंद याचा आहे की हे काम आपल्याला आता सुरू करता येत आहे. कारण नसताना जो त्रास झाला, जर तुळजापूर नळदुर्गच्या बरोबरीने काम सुरू झालं असतं तर 60-70% काम आपल्या शहरात झालं असतं, त्याबद्दल खंत आहे. पण आनंद हाही आहे की आज सुरू होतंय.
तर अतिवृष्टीचं जे अनुदान आहे,
एकच मिनिट, हे संपलं असेल तर पुढच्या विषयाकडे जाऊ आपण.
नाही, अतिवृष्टीचं जे अनुदान आहे तर गिऱ्हाईकाई होते, मागं पुढे होत आहे, म्हणजे काय प्रशासनातून होत आहे का नेमकं काय अडचण आहे?
ठीक, कशाविषयी?
अतिवृष्टी शेतकऱ्याचं अनुदान आहे ना नुकसान भरपाई,
हा प्रश्नही अतिशय महत्वाचा आहे. आपल्या माहितीसाठी साधारण 6 लाख खातेदारांना आपल्याला अंदाजे 550 कोटी रुपयाचं वितरण करायचं आहे. 6 लाख खातेदारांना 550 कोटी. आणि स्वाभाविकच आहे की हे राज्यभर आता चालू आहे. याद्या ज्या आहेत त्या देत असताना आपल्या प्रत्येक तालुक्याचे तहसीलदार त्यांच्या त्यांच्या अंतर्गत याद्या अपलोड करतात आणि अपलोड झाल्यानंतर मुंबईमधनं संबंधित बँकेकडे डिटेल्स जातात आणि मग पैसे जमा व्हायला सुरुवात होते. दिवाळीच्या मध्ये काही सुट्ट्या असल्यामुळे खरं तर रविवारी यादी उपलब्ध करून देण्यात आली होती, गेल्या रविवारी सोमवारी. आणि सोमवारपासनं तुम्ही बघितलं असेल मी काही पोस्ट केले होते, सोमवारी संध्याकाळी काही पैसे जे आहेत ते पडायला सुरुवात झाली होती. त्यामुळे प्रक्रिया जी आहे ती चालू आहे. स्वाभाविकच आहे की व्यापक असल्यामुळे, थोडी कॉम्प्लेक्स असल्यामुळे जरा वेळ लागतोय. सोमवार मंगळवारी वर्किंग डे आहेत. मला खात्री आहे की मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होईल. आता याच्या पुढे जाऊन हे जे 550 कोटी रुपये आपल्याला आलेत त्याच्या व्यतिरिक्त जवळजवळ 400 कोटी रुपये हे 10,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे जे मिळणार आहेत ते पैसे सुद्धा आपल्याला मिळणार आहेत. ते दिवाळीच्या नंतर देण्याच्या बद्दल ठरलं होतं, तर ते 10,000 आणि एक 40-50 कोटी रुपये 2 ते 3 हेक्टर ज्यांचं क्षेत्र आहे अशा शेतकऱ्यांचे ते अति रक्कम असे साधारण पैसे येणार आहेत.
मुख्यमंत्र्यांकडे ज्यावेळेस घोषणा झाली होती त्यावेळेस दिवाळीपूर्वी देऊ, या संदर्भात खासदार म्हणले की मग दिवाळीचा GR पुढे ढकला, त्याबाबत आपण काय म्हणतो?
स्वाभाविक गोष्ट आहे की इतकं व्यापक इतिहासात पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणात निधी दिला, सुट्ट्या होत्या बँकांना, हे सगळं असताना अडचणी आल्या हे वास्तव आहे. परंतु दुसरं वास्तव हेही आहे की दिवाळी सुरू व्हायच्या आधी आपली जी दिवाळी आपण साधारण साजरी करतो, मंगळवारपासून आपण केली होती, सोमवारी पैसे यायला सुरुवात झाली होती, हेही वास्तव आहे.
दादा, एक विषय असा आहे की दिवाळी सरकारचा आणि शेतकऱ्यांना मिळाली मदत, यामुळे शेतकऱ्यांची खूप नाराजी आहे. आताची सगळी परिस्थिती तुम्ही पाहता, कधीपर्यंत ही सगळी नाराजी दूर करण्यासाठी सरकार
येणाऱ्या आठवड्यामध्ये हे 550 कोटी रुपये जे आहेत ते बऱ्यापैकी वितरित होतील आणि कदाचित पुढच्या टप्प्याचे पैसे देखील येतील. काय म्हटलं, थोडी अडचण येते झालं मध्ये शुक्रवारी काय म्हटलं, काय म्हटलं?
88,000 आठवड्या.
हो, तेच सांगतो ना मी. आपल्याला वर्किंग डे कधी मिळाला? सोमवार मिळाला आणि मला वाटतं शुक्रवार मिळाला, दोनच दिवस मिळाले ना. काय म्हटलं? नाही नाही, बँक ती अडचण आहे. बघा ना, मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होईल, म्हणजे जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना न्याय देता येईल. प्रत्येकाची भाव काही ठरलेलं नाहीये. आमच्या नेत्यांनी म्हणजे आमच्या नेत्यांनी, तिन्ही नेत्यांनी ठरवलंय की शक्यतो महायुती म्हणून लढायचं, जिथे काही अडचणच येईल तिथे मग वेगवेगळं लढता येईल, मैत्रीपूर्ण लढत होईल. अजून काहीच ठरलेलं नाहीये. तुमची सूचना तिन्ही नेत्यांना आपण सांगू आणि ते ठरवतील त्याप्रमाणे करू आपण.
काही स्थानिक विकास आघाड्या सुद्धा 6-7 महिन्यापूर्वी स्थानिक विकास आघाड्या फॉर्म्युला कसं माहीत लागला आपल्याही पक्षाचे काही झालेले आहेत, इतर पक्षाचे झाले.
मी सांगितल्याप्रमाणे आपले तिन्ही पक्षाचे महायुतीचे जे नेते आहेत ते या बाबतीत अंतिम निर्णय घेतील आणि प्राप्त परिस्थितीच्या अनुषंगाने स्वाभाविकपणे तो निर्णय घेतला जाईल. बारकाईने अभ्यास करून प्रत्येक ठिकाणचा निर्णय होईल.
आता राष्ट्रवादीचे दत्ता पाटील यांनी असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही सगळ्या जागांचा अहवाल मागवतो, यायला कदाचित जर गरज पडली तर सगळ्या जागा.
ते बरोबर आहे, तीच पद्धत असते ना आपली.
भाजपने तशी तयारी केली का जिल्ह्यात?
भारतीय जनता पार्टी नेहमीच प्रिपेअर्ड असते कुठल्याही इव्हेंच्युअलिटीला, त्यामुळे त्याची अडचण नाही. आमची पूर्ण तयारी आहे, परंतु आमचे नेते जे फायनली सांगतील ते आम्ही सगळेजण मिळून पाळू.
मंत्री जयकुमार गोरे साहेबांनी असं म्हणाले की निवडणुकीच्या दरम्यान सहयोग सर्व आम्ही करू आपण, बरोबर ना?
हो.
ती वेळ पुढे येणार आहे का?
काय म्हटलं?
म्हणजे जयकुमार गोरे साहेब त्यावेळी तिथं मेळाव्याला आले होते, त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं होतं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत सर्व आयुध वापरू, तशी वेळ आता पुढे येणार आहे.
हा, प्रत्येक निवडणुकीमध्ये सर्व आयुध सर्वच वापरतात, सगळेजण वापरतात. त्यात काय, तुम्ही बरेच वर्ष तुम्ही कव्हर करताय ना. ठीक आहे, मला वाटतं काही मेजर काही नसेल तर आपण कन्क्लूड करूया.